हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत, मस्तच राहा. तर चला, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आहे सोमवारचा, म्हणजेच कालचा व्हिडिओ आहे हा. तर सकाळी सकाळी व्हिडिओ शूट करायला घेतला होता, कारण 6 वाजल्या होत्या आणि मला जायचं होतं मंदिरामध्ये. मी आल्याच्यानंतर देवपूजा करणार होते आणि इथं बोलत होते, पण आवाज खूपच छोटा निघत होता माझा, कारण सकाळी सकाळी जर मोठ्यानं बोलले ना तर दुसऱ्याची झोपमोड होते. त्यामुळे मी इथं हळूनं बोलत होते. म्हणलं नको, इथला आवाजच काढून टाकू. जास्त पण हळूनं बोललेला आवाज व्यवस्थित व्हिडिओमध्ये येत नाही, त्यामुळे मी इथला आवाज कट केला. तिथं चहा वगैरे माझा चालू होता आणि नारळ मी 2 दिवसापासून पाण्यात ठेवला होता. तर तेच मी सांगत होते की नारळ उन्हाळा असल्यामुळे ना इतका कोरडा पडतो ना, लगे लगे खूपच कोरडा पडतो. मग मला वाटायला की एवढं मोठं आपलं झाड झालं आहे आणि त्याला आपल्यामुळे हायगाई, आपल्या हायगाईमुळे ती वाळायला नको. त्यामुळे मी कालपासूनच पाण्यात ठेवलं होतं. तर तेच मी सांगत होते. तर इथं अजून टाईम होता, कारण शिवानी पण माझ्याबरोबर येणार होती आणि तिचा चहा वगैरे चालू होता. म्हणलं चला तोपर्यंत तुळशीची पूजा करून घेऊ, म्हणजे आल्याच्यानंतर फक्त देवपूजा केली तरी चालतं. त्यामुळे मी इथं तुळशीची पूजा करून घेते. आणि जेव्हा मी तुळशीला पाणी घालायला जाते ना, तेव्हा ना अगोदर उंबरट्यावर पाणी टाकून घेते आणि नंतर तुळशीला पाणी टाकायला म्हणजे तुळशीला पाणी घालायला जाताना अगोदर मी उंबऱ्यावर पाणी टाकून घेते आणि नंतर मग तुळशीला पाणी घालते. म्हणजे दोन्ही कामं सवाशे होतात. उठल्या उठल्या अगोदर उंबऱ्यावर पाणी टाकून स्वच्छ उंबरठा करूनच मग नंतर बाकीचे सगळे कामं करायचे असतात, कारण रातभर सगळे निगेटिव्हिटी जी आहे तर ती सगळे आपल्या उंबऱ्यावर येऊन बसत असते असं म्हणतात. त्यामुळे उठल्यावर अगोदर उंबऱ्यावर पाणी टाकून स्वच्छ करून उंबरा घ्यायचा आणि नंतर आपला देवधर्म जे बी काय आहे, देवपूजा वगैरे रोजचे, तर ते करून घ्यायचं असतं. त्यामुळे मी कधी पण अगोदर उंबऱ्यावर पाणी टाकून नंतरच मग तुळशीला पाणी वगैरे घालते आणि नंतर देवपूजा वगैरे करते. तर असो, इथं सोमवार असल्यामुळे मंदिरात आले मी आणि आजच्या दिवशी चतुर्थी पण होती. त्यामुळे म्हणलं की चला इथल्या गणपती बाप्पाला पण एक दुर्वाची पेंडी आणि एक लाल फुल वाहू, म्हणजे नंतर मंदिरात जाणं होत नाही, अगर येणं पण नाही होत. त्यामुळे मी इथं दुर्वाची पेंडी आणि लाल फुल वाहिलं आणि साखरेचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवून घेतला. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की मंदिर आजच्या दिवशी मंदिर झाडलं पण नव्हतं आणि कोणी पूजा पण केली नव्हती, कारण गुरुमामा जे आहेत ना, तर आम्ही यायच्या अगोदर त्यांची पूजा होत असते, झाडून वगैरे ते काढत असतात गुरुमामा, पण आज त्यांची पूजा झाली नव्हती. त्यामुळे, कारण माझ्या लक्षात कशामुळे नाही आलं, तुम्ही म्हणताल की आज गणपती बाप्पाची पूजा केली आणि नंतर कसं काय लक्षात आलं, तर मी यायच्या अगोदर ना शिळे जी फुलं आहेत ना तसेच फुलं होते शिळे महादेवाच्या पिंडीवर वाहिलेले आणि पाणी घातलं होतं फक्त पिंडीला कोणीतरी. त्यामुळे मला वाटलं की झाडून वगैरे काढलं असेल, त्यामुळे माझ्या लक्षात नाही आलं. तर मंदिरात आल्याच्यानंतर ना आपण जे जे पूजा वगैरे करतो ना, तर त्याच्यापेक्षा पण जास्त महत्त्वाची सेवा असते ते मंदिर साफ करण्याची सेवा जास्त महत्त्वाची असते. कितीतरी बायका मंदिर साफ करण्यासाठी मला द्या मला द्या म्हणतात, पण सहसा ती सेवा कुणाला भेटत नाही. पण आज ती माझ्या हिश्श्याला आली होती, कारण मंदिर साफ करण्याची म्हणा, मंदिर स्वच्छ धुण्याची म्हणा, ती सेवा खरंच खूप महत्त्वाची असते. ती सहसा कोणाच्या हिश्श्याला येत नाही.
तसं तर म्हणजे हे मंदिर काही जास्त मोठं नाही आहे, गावातलंच आहे. तसं इथं गुरुमामा प्रत्येक वेळेस म्हणजे रोजच गुरुमामाची पूजा असते. आम्ही यायच्या अगोदर त्यांची पूजा होत असते. ते मंदिर वगैरे सगळं स्वच्छ करून जात असतात. पण आज त्यांची पूजा झाली नव्हती मी यायच्या अगोदर, त्यामुळे माझ्याकडं आज ही सेवा आली होती. तर नाहीतर त्यांच्याकडेच असं झाडून वगैरे काढण्याची. तर असो, ती सेवा आज मला भेटली, त्यामुळे मला खरंच आज भारी वाटत होतं. तर इथं मधली पूजा वगैरे सगळी उरकून घेतली, आरती केली आणि नंतर बाहेर आले मी. आणि इथं बाहेर आल्याच्यानंतर ना नंदीच्या कानात बोललेली जी पण काही गोष्ट आहे तर ती खरी होती असं म्हणतात. कारण मी तर कधी अनुभव घेतला नव्हता आणि कधी आजपर्यंत नंदीच्या कानात कधी बोलले पण नव्हते. आज फर्स्ट टाईम म्हणलं चला बोलून तरी बघू काय आपली इच्छा पूर्ण होते का नाही म्हणून बोलून बघितलं. आणि नंतर चाफ्याचे फुलं आणायला गेले होते, पण आज काही चाफ्याचे फुलं मला काही आवडली नाही ती, कारण ताजे ताजे असे फुलं वाटत नव्हते की बघितल्या बघितल्या उचलावे असे वाटत नव्हते. त्यामुळे आज फुलं नाही आणले मी, दुर्वा फक्त घेतली. कारण इथल्या मंदिरातल्या गणपतीला तर वाहिली होती, पण घरी पण संध्याकाळी लागणार होती आणि घरापाशी काही भेटत नाही, त्यामुळे इथूनच दुर्वा घेतली घरी पण. आणि आता फायनली मी घरी निघाले आता, कारण तासभर तरी लागतं पूजा करून घरी जायला. आणि आता घरी आल्याच्यानंतर मग पूजा वगैरे मांडायची, पूजा वगैरे करायची होती मला. आणि आज नारळ बघून ना मला आज खरंच म्हणजे घरात झाड लावले असं वाटत होतं. आणि आजच्या दिवशी नारळ जाणार होता, त्यामुळे पण मला थोडं बेकार वाटत होतं. कारण माझे जे म्हणजे एवढं मोठं झाड झाल्याच्यानंतर जरा देवघर पण आपलं उचलून आणि भारी वाटतं, तर ते आज जाणार होतं, त्यामुळे मला थोडंसं बेकार वाटत होतं. तर असो, आता त्यांच्याकडे शेत होतं, तर ज्यांच्या शेतामध्ये लावल तिथं जर मोठं झालं तर समजा आपलंच नाव निघणार आहे. त्यामुळे म्हणलं की चला जाऊ द्या. आपलं शेत नाही आहे, ज्यांना आहे ते घेऊन जाते.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा.
आणि त्या ताईला दिलं मी.
तर आज आहे सोमवार. आज सोमवार आणि चतुर्थी दोन्ही सोबतच आले आज. त्यामुळे सकाळी मंदिरात गेल्याच्या नंतर तिथंच मग गणपती बाप्पाला पण हराळी वगैरे म्हणजे दुर्वा 21 दुर्वा घेतल्या तिथल्याच, आणि गणपती बाप्पाला एक लाल फुल वाहून आले. कारण संध्याकाळी जाणं होत नाही, संध्याकाळी आपल्या आपल्या घरचीच पूजा होती त्यामुळे साठी. तर मी आज जर प्रत्येक सोमवारी पांढरी साडी घालत असते, तर आज मी पांढरी साडी का नाही घातली? तर पांढरे साडी जी आहे ना ती खूप खराब झाली आहे. म्हणजे असं व्यवस्थित थोडी एक दिवशी पूर्ण अंगावर घातली मी दिवसभर, आणि चुलीत ती पातेलं मी घासत होते तर तेच काळं सगळं त्या साडीला लागलं, त्यामुळे ते काही निघत नाही. तरी बघू अजून एक दोनदा गरम पाण्यात घालून मग निघलं तर निघलं. त्यामुळे मग आज मी पांढरी साडी घातली नाही, गुलाबीच घातली. आणि ब्लाऊज पण चेंज केलं मी. मला तसले वेलवेटचे ब्लाऊज वगैरे जे वर्कचे असतात ना जास्त करून आवडत नाहीत, त्यामुळे मी चेंज केलं. लगे लगे ब्लाऊज आवडत नाही त्यासाठी. तर असं जाऊ द्या, लाईट आली, लाईट गेली, त्यामुळे मी बाहेर आली आता. तर आता संध्याकाळच्या 6 वाजलेत. आता बरेच दिवस झाला समोरासमोर व्हिडिओ असे काही शूट केले नाही जास्त करून. म्हणलं चला आज तरी थोडंसं बोलू तुमच्यासोबत. तर आज मोदक वगैरे काही बनवणार नाही, आज साखरेचा नैवेद्य दाखवणार आहे फक्त मी, कारण काल परवा दिवशीच मोदक झाले होते, त्यामुळे मग आज मोदक काही करणार नाही. केले तर मग तळलेले थोडेसे करेल, 11 तरी मोदक स्वयंपाकाबरोबर. तर चला, आता स्वयंपाकाचं कोडं पडलं आहे, नेमकं संध्याकाळी काय भाजी करावं काय नाही. प्रत्येक बाईचं टेन्शन आहे भाजीचं, प्रत्येकाचंच, की रोजच काय भाजी करू, काय भाजी करू, काय भाजी करू. आमचं पण तेच चालू आहे. तर बघू चला. शिवानी तर म्हणते पुरी भाजीचा बेत आहे आज, पुरी भाजी करायचं म्हणते, कारण खूप दिवस झालं गोगते, पण दुसरंच काय तर काय तर काय तर स्वयंपाक बनवण्यानं ते काय होत नाही आहे. म्हणलं चला आज पुरी भाजीचा बेत करू. तर आज करायचे. बाजारात वाटाणे आणले होते, दुकानात पण वाटाणे भेटत आहेत, पण ते वाळलेले भेटत आहेत, मग ते निब्बर लागतात. किती पण जरी भिजवलं शिजवलं तरी ते आपलं.
तर बघा, आता संध्याकाळचा टाईम झाला आहे. स्वयंपाकाचं पण आधीच कोडं पडलं होतं, पण शिवानीचं म्हणणं होतं की पुरी भाजी करायची. आणि ही पालकाची जी भाजी आहे ना, तर मी आवर्जून मागून घेतली होती. ते पद्मिन काकू म्हणून आहेत, तर त्यांच्याकडे 2-3 पेंड्या होत्या, तर त्यांच्याकडून मागून घेतली होती पनीर, पालक पनीर करायचे म्हणून. पण पालक पनीर काही करणं झालं नाही मला. म्हणलं चला आज पालक पुऱ्याच बनवू. तर इथं मी पूर्ण पालक होती ती धुवून घेतली स्वच्छ, मिक्सरमधून काढली आणि नंतर पिठामध्ये टाकली गव्हाच्या. तर त्या पिठामध्ये अगोदर मी थोडंसं मीठ, ओवा आणि आपलं पालकचं जे पेस्ट केली होतं ती पेस्ट टाकून घेतली. आणि आता इथं मळून घेतलं, म्हणजे घट्ट पुऱ्याला आपल्या घट्टच पीठ लागतं. आणि आता इथे पुऱ्या लाटून घेतलेच फायनली मी. तर ह्या जे पुऱ्या आहेत ना, खरंच इतक्या छान लागत होत्या ना, खूप छान लागत होत्या. ह्या पुऱ्या खाताना ना शिवानीला म्हणजे एका ठिकाणी लग्नात ते जेवायला गेली होती, तर तिथंच तिला असल्या पुऱ्या होत्या. तर तिला तिथली आज आठवण आली होती की मम्मी एकदम लग्नाच्या घरी मी जेवायला आले असं मला वाटतंय म्हणून, कारण लगीन घरी तिनं अशा पुऱ्या आणि भाजी खाल्ली होती. तर सेम तिथली चव तिला रात्री आठवली होती. एवढ्या छान ही पुऱ्या आणि बटाट्याची भाजी झाली होती. खरंच खूप छान वाटत होत्या पुऱ्या, खायला पण छान लागत होत्या आणि दिसायला पण बघा किती छान दिसत आहेत. तर असो, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. कारण कसं असतं ना, जेव्हा आपण असं रेसिपी वगैरे काय बघतो ना, तर तेव्हा आपल्याला सुचतं करायचं, नाहीतर मग सुचत नाही करायचं की नेमकं काय करायचं काय नाही. एक एकदा पालक भाजी आमच्यात तर खराब होऊन जाते. तर असो, चला इथं आता आज मी मोदक वगैरे उकडीचे नाही केले, आज साधेच मोदक केले होते साखर घालून. तर चला, माझी गणपती बाप्पाची पूजा वगैरे झाली आता. आता जेव तर आता चतुर्थी सोडायचा टाईम झाला.
तर बघा, आता माझी गणपती बाप्पाची पूजा झाली, आरती वगैरे झाली, आता जेवायचं आहे. तर चला मग मी आता व्हिडिओचा एंड करते इथेच. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. तर चला असं आता हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहे तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर आता व्हिडिओ एंड करायचा टाईम झाला आहे माझा आणि मी आता श्री स्वामी समर्थ म्हणले तुम्हाला, कारण आत्ता माझी पूजा झाली आहे. गणपती बाप्पाचे अथर्वशीर्ष, गणपती पूजन, आरती वगैरे सगळं झालं आहे माझं आताच. हे बघा, आज उकडीचे मोदक काय केले नाहीत मी, आज तळलेले मोदक केलेत. आणि आताच गणपती बाप्पा म्हणजे स्वामी समर्थाची अथर्व शीर्षकाची सेवा होती तर ती पण केली मी आताच. त्यामुळे तुम्हाला श्री स्वामी समर्थ असं म्हणले. संध्याकाळचा टाईम झाला आहे, आता जेवण करायचं आहे. जेवायला शिवानी ताट घेऊन गेले, माझीच वाट बघायला चालू होती कारण माझी अजून सेवा बाकी होती त्यामुळे. तर आज माझा नारळ गेला आहे, त्यामुळे आज बघा माझी देवघरातली जागा किती बुच्ची दिसते. तर त्यांनी वटी वगैरे भरली देवाची. तर आता उद्या मला कळस मांडायचा आहे, तर आता उद्याच्याला कळस मांडेल मी. उद्या मंगळवार आहे, दिवस पण चांगला आहे. तर चला मग आता मला जेवण करायचं, आता बराच उशीर झाला, 9:30 वाजले. तर आता मी व्हिडिओचा एंड करते इथेच. आजचा व्हिडिओ मला कसा वाटला, काय वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला मग, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ, बाय.